नमस्कार बालमित्र मैत्रिणींनो, मी मंगला गावकर. माझं यूट्यूब चॅनल आहे मंगला आजीच्या धमाल गोष्टी नावाचं. तर बालमित्रांनो, मी त्याच्यावर तुम्हाला गोष्टी सांगते, काही श्लोक सांगते, काही अनुभव, काही प्रसंग सांगते. गेले आठ दिवस मी तुम्हाला एकही गोष्ट सांगितली नाही. तुम्ही वाट बघत असाल ना, तर आज मी आता एक छान गोष्ट घेऊन आले तुमच्यासाठी बरं का. गोष्टीचं नाव आहे गुराखी. काय नाव आहे? गुराखी. गुराखी म्हणजे कोण माहिती का तुम्हाला? गुराखी म्हणजे गुरं सांभाळणारा. गुरांना जो रानात घेऊन जातो चारण्यासाठी तो. तर त्याबद्दलची ही गोष्ट आहे बरं का. एक की नाही खेडेगाव होतं आणि त्याच्यावर चारही बाजूला डोंगर होते आणि बाजूला अरण्य पण होतं बरं का. तिथे एक गरीब कुटुंब राहत होतं. दोघं नवरा बायको आणि त्यांना एक मुलगा होता. ते दोघं नवरा बायको मजुरी मोलमजुरी करायचे आणि तो मुलगा गुरं गुरं घेऊन रानात चरायला जायचा. आता रान तर काय तिथं अरण्यच होतं ना, थोडं पुढं गेलं की तो रोज ती मुलं घेऊन अरण्यात, गुरं घेऊन अरण्यात जायचा. एकदा काय झालं, अरण्यात तो गेला बरं का. आणखीन त्याला एकदम आवाज यायला लागला, पायांचा टप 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 जोरात आवाज यायला लागला. आणि मग त्याला वाटलं, अरे गड्या अजून कोणीतरी येतंय बरं का अरण्यात म्हणून. मग तो म्हणाला, कोण आहे, कोण आहे रे तिकडं, कोण आहे तिकडं, असं तो म्हणाला. आता चारी बाजूनी डोंगर असल्यामुळं काय झालं, तो आवाज प्रतिध्वनित झाला आणि सगळ्या बाजूनी तसंच ऐकू यायला लागलं, कोण आहे रे तिकडं, कोण आहे रे तिकडं, कोण आहे रे तिकडं. दुसरं कोणी नव्हतंच ना, हा एकटाच होता मुलगा. मग कुणी चाललं नाही म्हणल्यावर तो म्हणाला, कोण आहे रे तिकडं, या माझ्यासमोर, म्हणजे पाहतोच एकेकाला. असं तो म्हणाला की चारी बाजूने तोच आवाज यायला लागला, कोण आहे रे तिकडं, या माझ्यासमोर, पाहतोच एकेकाला असं म्हणून. पण कोणी समोर आलं नाही, सारखा आवाज मात्र तो येत राहिला. असं रोजच घडायला लागलं बरं का. मग एक आठ दिवस झाल्यानंतर मुलाच्या मनात भीती बसली खूप की कोणीतरी आहे दुसरं येतं त्या अरण्यात आणि आपल्याला ते असं म्हणतं म्हणून. मग त्याची झोप उडून गेली, त्याला अन्न पाणी जाईना.
त्याला खूप काय भीती वाटायला लागली गुरांना घेऊन जायची. त्याची आई हुशार होती बरं का, तिच्या लक्षात आली ही गोष्ट आणि मग तिने आपल्या मुलाला जवळ घेतलं आणि विचारलं की अरे काय झालं तुला, झोप येत नाही नीट, तू जेवत पण नाहीस, कशाची भीती वाटते तुला, कसला त्रास आहे? मग त्या मुलाने आपल्या आईला सगळी हकीकत सांगितली की मी जातो ना म्हणे अरण्यात गुरु घेऊन, तर असं असं तिथं मला कुणाचा तरी आवाज येतो म्हणे, आणि ते सारखं म्हणतात की ये माझ्यासमोर मला भेटायला, पाहतोच तुला म्हणून, असे म्हणतात म्हणे. आईने थोडा विचार केला बरं का, आई हुशार होती. आणि मग तिच्या लक्षात आलं की हे सगळं प्रतिध्वनी जो येतो त्याचा हा परिणाम म्हणून. पण तो लहान होता, त्याला काही हे कळलं नसतं ना. मग तिने त्याची समजूत घातली, अरे म्हणे आजपासून तू असं कर, मी सांगते तसं कर म्हणे. तू गेल्या गेल्या काय करत जा अरण्यात, नमस्ते बालमित्रांनो असं म्हणत जा म्हणे, म्हणजे मग तुला काही कोणी त्रास देणार नाही म्हणे. मग तो मुलगा गेला दुसऱ्या दिवशी अरण्यात आणि त्याप्रमाणे म्हणाला नमस्ते बालमित्रांनो, की सगळ्या बाजूने तोच आवाज आला, नमस्ते बालमित्रांनो, नमस्ते बालमित्रांनो, नमस्ते बालमित्रांनो, असा आवाज आला बरं का. मग एके दिवशी तो म्हणाला नमस्ते बालमित्रांनो, तुम्ही खूप चांगले मित्र आहात, तुम्ही खूप चांगली मुलं आहात बरं का, मला तुम्ही छान सोबत करता, असं तो म्हणाला. असं तो म्हणाला की तोच आवाज पुन्हा प्रतिध्वनीतून आला, नमस्ते बालमित्रांनो, तुम्ही खूप छान मुलं आहात, तुम्ही खूप छान मित्र आहात, मला खूप तुम्ही खूप आवडता, असा आवाज आला त्याला. आणि मग त्या मुलाची भीती नाहीशी झाली. मग तो जेव्हा मोठा झाला तेव्हा त्याला कळलं की त्या रानात कुणीच येत नव्हतं आणि आपलाच आवाज प्रतिध्वनित होऊन येत होता आणि आपण त्याला घाबरत होतो. हे मोठं झाल्यावर त्याच्या लक्षात आलं. लहानपणी तर त्याचा आईवर विश्वास होता, त्याच्यावर विश्वास ठेवून त्याप्रमाणे तो त्यांनी केलं आणि त्याची अशी भीती निघून गेली. आणि मोठेपणा मोठा झाल्यावर त्याला ते त्यातलं गुपित काय आहे ते कळलं. अशी ही गमतीशीर गोष्ट आहे बरं का गुराख्याची. गोष्टीचं नाव आहे गुराखी. आव आवडली ना गोष्ट? मला माहिती आहे तुम्हाला माझ्या गोष्टी आवडतात. धन्य धन्यवाद.